नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. अर्थातच विषय आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आणि त्याच्यानंतरची उठलेली वादळ. <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालावरती आक्षेप घेण्यात येत आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून त्याला विरोध होत आहे आणि ई व्ही एमचा घोटाळा झालेला हा सगळ्यांनी आता मान्य केलेला आहे, लक्षात ठेवा. ई व्ही एमचा घोटाळा झाला त्याच्या संदर्भामध्ये मारकडवाडी येथे आज ग्रामस्थांनी गावापुरती मर्यादित निवडणूक घेण्याचं ठरवलं होतं म्हणायचं. आता आजच होतं मतदान खरं, तीन तारीख आहे आजच्याला होतं. अशासाठी म्हणायचं की सगळं सकाळीच पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरती प्रचंड दबाव आणला आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले सुद्धा, नोटिसा बजावल्या, प्रत्येक घरात जाऊन दमदाटी दिली, लक्षात ठेवा. आणि अख्ख्या मारकडवाडी गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सरकारचा विरोध का? मारकडवाडी हे असं एक विधा उदाहरण होऊ शकतं, लक्षात ठेवा, की जनतेचे मालक हे राजकारणी झालेत, लक्षात ठेवा. आणि हे सरकार जे नोकरदार येतं, राजकारणी हे सुद्धा जरी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांना नेता म्हणून नेमलेलं असलं तरी सुद्धा ते जनतेचे सेवक आहेत, लक्षात ठेवा. आणि नोकरदार तर सेवकच येतं आणि हे दोन्हीही बांडगुळं सगळ्यात जास्त भरमसाठ पगार घेत आहेत, लक्षात ठेवा. आणि ही दोघंही भ्रष्टाचारी येतं, शासन आणि प्रशासन ह्यांचा भ्रष्टाचार उघड झालेला आहे. भारतीय जनता पार्टीने देशाचं वाटोळं केलं आणि महाराष्ट्राचंही वाटोळं केलं. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसने वाटोळं केलं. देवेंद्र फडणवीस हा खरंच चांगली व्यक्ती, अभ्यासू व्यक्ती आणि विकासाला प्राधान्य देणारी व्यक्ती, पण का मूर्खासारखे वागायला लागले त्यांचं त्यांना माहिती. आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह हिंदुत्वासाठी चांगले आहेत का? तर हिंदुत्वासाठी त्यांनी एकही चांगला निर्णय घेतलेला नाही आजपर्यंत. हिंदुत्वासाठी निर्णय घ्यायचा असेल तर काश्मीर खोऱ्यामध्ये जे पंडित आहेत बे बेघर झालेले, त्यांना तिथं परत जागा दिल्या का त्यांनी? नाही, देऊ शकत नाहीत, लक्षात ठेवा. ही डरपोक आणि भित्री माणसं आहेत. मग ह्याच्यापेक्षा ते अहो ह्याच्यापेक्षा नाही, ह्याच्यापेक्षा एक लाख पट ते काँग्रेसचं सरकार चांगलं होतं.
एका मिनिटामध्ये इंदिरा गांधींनी बांगलादेश आणि बांगलादेश स्वतंत्र केला पाकिस्तानपासून, लक्षात ठेवा. एवढी ताकद नरेंद्र मोदीमध्ये नाहीये. बांगलादेशी हिंदूंवरती गणित अत्याचार झाला, पण हिंदू मोदी शब्द बोलला नाही. असल्या माणसांना कधी विश्वासघाती लोक आहेत. हे फक्त मतदान आणि आयुष्य आराम जिंदगी लक्षात ठेवा, त्यांची जीवन अत्यंत ऐशोआराममध्ये आहे. मार्कट मुद्दा असा आहे की मारकडवाडीतल्या प्रकरणावरून सरकारचा थोतांडपणा, ई व्ही एम घोटाळा आणि सगळं उघडकीस येणार आहे. त्याच्यामुळं सरकारमध्ये असलेली हीच मूर्ख लोक, लक्षात ठेवा, ही बावळट नेते मंडळी ही कुठली दिशा देणार आहे त्या समाजाला, याची पण जाणीव ठेवायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यांचं त्यांना घेऊन ना मतदान स्वातंत्र्य आहे ना, पण लक्षात ठेवा तुम्ही स्वतंत्र भारतामध्ये स्वतंत्र नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला कुठलंही स्वातंत्र्य नाही. चांगलं करण्याचं पण स्वातंत्र्य नाही, वाईट करायला तुम्हाला स्वातंत्र्य आहे, लक्षात ठेवा. तुम्ही खून करू शकता, तुम्ही खून करून सुटू शकता, तुम्ही ॲक्सिडेंट करून मर्डर करून सुटू शकताय, तुम्ही भ्रष्टाचार करून सुटू शकताय. ती वानखेडे पोरगी खोटी कागदपत्र जमा करून सुद्धा ती पण सुटली. ते कार एक अगरवाल प्रकरण घडलं होतं ते टिंगरेच्या पोराचं, त्यांचा तो पण सुटला सुटला मग नुसती बसून बसून असणं म्हणजे शिक्षा, म्हणजे शिक्षा कशाला म्हणतात? हिंदुत्वाचं राज्य चालवायचं असेल तर शिक्षा कठोर पाहिजे, लक्षात ठेवा. हिंदुत्वाच्या राज्यामध्ये शिक्षा कठोर होत्या चाणक्य विष्णुगुप्तच्या काळामधल्या, लक्षात ठेवा. शिक्षा अत्यंत कठोर, दंडनीय शिक्षा होत्या. आजही रथयात्रेवरती हल्ले होत आहेत, मग ह्यांना मुसलमानांना थांबवू शकत नाही का? झाडांना गोळ्या, तुम्ही नाही तरी मुसलमानांचा द्वेष करताच ना, त्यांच्यावरती गोळ्या झाडायला तुम्हाला थांबवलंय कुणी? आणि त्याचं पाप तुम्हाला लागणारच नाही, उलट तुमचा जय जयकारच होणार आहे. पण तुम्ही ते पण करायला तयार नाही. म्हणजे तुम्ही फक्त समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये, पंथापंथामध्ये भेद करताय, दंगली घडवताय आणि त्याचं फळ भोगताय. मारकडवाडीमधील जी घटना घडली आणि जो प्र पोलीस प्रशासनाने दबाव आणला आणि त्याच्या त्याला त्यांना ज्यांनी आदेश दिले ते मूर्ख सगळे, त्या सगळ्यांचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. आणि हे जनतेचं राज्य नाहीच आहे, जनतेने पण जागृत व्हायला पाहिजे. आणि असे जे तुम्ही आमदार खासदार निवडून देता की जे तुमच्यावरती दडपशाही, हुकुमशाही, तानाशाही करणार असतील तर त्यांना वेळेस गाडण्याचे प्रयत्न करा आणि राष्ट्रपती राजवट चालू करून त्यांनी इथून सगळे राजकारणी हद्दपार करून टाका, कायमचे, लक्षात ठेवा. फक्त राष्ट्रपती राजवट चालू होईल आणि प्रशासन शासनावरती निर्णय सोपवून द्या, खरंच तुमची कामं सुटसुट होतील, नाही तर दोन्ही काही पैसा खाल्ला जातो, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही प्रतिनिधी नेमून देताय ते तर करोडोनी खातात आणि हे पोलीसच्या शिपुर्द्यापासून तर कमिशनरपर्यंत आणि राष्ट्र म्हणजे सरकारी कर्मचारी जेवढे केवढे असतील तेवढे ते सगळे पैसे खातात. ते त्याचं जनतेची लुटालूट चाललेली, जनतेला कुठलाही स्वातंत्र्य नाही, लक्षात ठेवा. जनतेने जागृत होणं गरजेचं आहे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. आज मारकडवाडीमध्ये होणारे मतदान हे किती लोक मतदान? फक्त दोन हजार मतदान. अरे येऊ दे ना मतदान, तुमचं काय जातंय? पण तुम्ही नागडे होणार आहेत, उघडे होणार आहेत आणि उद्या शपथविधी होणार आहे नागड्यांचा, उघड्यांचा, चोरट्यांचा, भामट्यांचा. लक्षात ठेवा, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, लक्षात ठेवा.